तर मित्रांनो, हा ट्रॅक्टर आहे ox 25 orchid आणि हा बिझनेस पर्पजसाठी एक नंबरचा ट्रॅक्टर आहे. म्हणजे जे शेतकरी भरपूर जे स्वतःच्या शेतीसाठी पण मशागतीसाठी ट्रॅक्टर घेतात आणि थोडासा व्यवसाय पण करू शकतो आणि या ट्रॅक्टरच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे आपण इन्कम करू शकतो. ox 25 ऑर्चर्डची आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी Vikram Shinde तुमचं सर्वांचं आपल्या King farmer YouTube चॅनलवरती स्वागत करतो. आणि आज या ox 25 ऑर्चर्डची आपण एक्सप्लोअर करणार आहोत, या ट्रॅक्टरची फीचर जाणून घेणार आहोत आणि किंमत आणि काय काय काम करू शकतो, कुठले अवजार हा ओढू शकतो, चालू शकतो आणि सर्व आपण या ट्रॅक्टरबद्दल आज जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जाणून घेऊ ऑर्चर्ड ट्रॅक्टरबद्दल. मित्रांनो, ट्रॅक्टर हा फोर्स कंपनीचा आहे आणि मॉडेल जे आहे ox 25 orchard, जे की सध्या लॉन्च झालेले आहे आणि खूप जास्त चाललेला ट्रॅक्टर आहे. कारण शेती पर्पस आणि बिझनेस पर्पस दोन्हीसाठी एकदम योग्य पद्धतीचा ट्रॅक्टर आहे. जवळपास आपण अल्पभूधारक शेतकरी त्यांच्यासाठी हा एकदम एक नंबरचा ट्रॅक्टर आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना आपली घरची शेती करून व्यवसाय करायचा, म्हणजे जसं भाडेतत्वावर नांगरणी असेल, रोटावेटर असेल किंवा आपण कल्टिवेटर जो पण असेल, पेरणी यंत्र असेल, असे सर्व व्यवसाय या ट्रॅक्टरद्वारे चांगल्या प्रकारे करू शकता आणि इन्कम जर बघितलं तर चांगल्या प्रकारे आपण या ट्रॅक्टरमधून करू शकतो. तर याचे फीचर्स वगैरे मित्रांनो, तर मित्रांनो याचे आपण जर बघितलं फीचर्स म्हणजे जे फॅसिलिटी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे. आजकालच्या भरपूर कंपन्यांमध्ये पॉवर स्टेअरिंग आता कॉमन झालंय. जवळपास प्रत्येक ट्रॅक्टर आता कॉमन पॉवर स्टेअरिंग देतोय. आणि दुसरं फीचर मित्रांनो याचा क्लच, ड्युअल क्लच आहे. जसं की आपण हाफ जर केला मित्रांनो, आणि जर आपण ड्युअल क्लचचा कसा फायदा आहे आपल्याला, हाफ जर क्लच हाफ केला तर आपण PTO बंद करू शकतो आणि PTO gear change करू शकतो. आणि जेव्हा फुल क्लच आपण करतो त्यानंतर आपण ट्रॅक्टरचे जे रेग्युलर गिअर आहे ते चेंज करू शकतो. तसंच 3 सिलेंडर आहे ट्रॅक्टरला, जो मोसम पकडण्यासाठी खूप खतरनाक काम करतो ट्रॅक्टर. जसे तुम्ही बघू शकता हे सिलेंडर, पण गिअर जेव्हा हायड्रोलिक गिअर म्हणतो आपण, ते खाली वर करण्यासाठी जे पहिली सिस्टीम होती की नांगरणीच्या वेळेस अटकला की वर करायचा हायड्रोलिक, परत खाली सोडायचा, तर ती फीचर्स नाही आहे. त्याच्यामध्ये जरा ॲडव्हान्स फीचर दिले. याच्यामध्ये जर आपण बघितले ड्राफ्ट पोझिशन जे एक फीचर आहे नवीन, तो की एकदा सेट करून द्यायचा एकदा सेट करायचा. आणि ह्या साईडला बघू शकता तुम्ही, जसं इथं दिलंय नांगर दिले, डिस्क प्लग दिले, सब सॉयलर दिले आणि कल्टिवेटर आहे, रोटावेटर आहे. असे सर्व जसं आपण पहिले चालवायचो हायड्रोलिक टाईप सर, तसं नाही आहे सिस्टीम. ही ॲटो सिस्टीम आहे, डायरेक्ट ड्राफ्ट वगैरे गिअर टाकून द्यायचा, विषय क्लोज, जास्त काही झंझट करायची गरज नाही, असं एक फीचर आहे. बाकी ट्रॉलीचं तर आहेच, तुम्ही ट्रॉलीचं बघू शकता. बाकी रोटावेटरसाठी जे आहे इथं. आणि मित्रांनो, जे ट्रॉली वाढण्याची, वेट वाढण्याची क्षमता आहे जी भरपूर आहे, मोठ्या ट्रॅक्टरची पण चांगल्या लेवलने ट्रॉली ओढू शकतो रस्त्याला, कारण त्याची साईज इतकी नाही. मित्रांनो, हा 27 HPचा ट्रॅक्टर आहे, 27 HPचा ट्रॅक्टर आहे आणि जवळपास 2000 cc engine आहे तिचं, म्हणजे capacity CC engine horse power तयार करतं. आणि PTO मित्रांनो 23.2चा PTO चालतो. अशा प्रकारची याची फॅसिलिटी आहे. वॉटर कूलंट तर आहेच, प्रत्येक ट्रॅक्टरला कॉमन असतं. बाकी सायलेन्सर याचं दिलं आहे ते खाली दिलं आहे आणि भरपूर छोट्या ट्रॅक्टरचे आजकाल सर्व ट्रॅक्टरचे सायलेन्सर खाली दिले, कारण आपण इनलाईन बागामध्ये चालू शकतो. तारीच्या जे कंपाऊंड असतं, आपल्याला कुठले बी स्ट्रक्चर असतं त्यामध्ये अडकू नये त्यासाठी जवळपास सर्वच छोट्या ट्रॅक्टरला खाली सायलेन्सर दिले. जे मोठे ट्रॅक्टर आहे त्यांना वरती असते, तुम्ही बघितलंच असेल. बाकी टायर तर एकदम जबरदस्त आहे. टायरची साईज मित्रांनो जवळपास जवळजवळ 11 2 24ची आहे. आणि याच्यात मित्रांनो असा पण प्लस पॉईंट आहे तुम्हाला की जर आपल्याला टायर चेंज करायचे असले, मोठ्या साईजचे टायर टाकायचे असले, ते पण आपण करू शकतो. जर का आपल्याला वाटलंय ट्रॅक्टरने चांगला पॉवर जनरेट केला पाहिजे किंवा आपल्या नांगरणीसाठी चांगली ताकद लावली पाहिजे, त्यासाठी आपण टायर पण चेंज करू शकतो आणि मोठ्या साईजचे पण टायर टाकू शकतो. अशी याची फॅसिलिटी. बाकी बॅटरी वगैरे सेम आहे. आणि जी बॉडीला याच्यामधले जे डिस्टन्स आणि जे सीट आणि फुटवेअरमधलं डिस्टन्स आहे ते पण एकदम क्लिअर आहे, जास्त काही तिथं ऑप्शन दिले नाही त्यांनी. आणि त्यासाठी ते एक खूप महत्त्वाचा विषय वाटतो मला. बाकी सीट वगैरे जे नॉर्मल आहे, ॲडजस्टेबल नाही आहे, काही विशेष नाही आहे. पण बाकी परफॉर्मन्स ट्रॅक्टरचा एक नंबर आहे. तुम्ही त्याचमध्ये तुम्ही जवळजवळ रोटावेटर असेल, नांगर असेल, कल्टिवेटर असेल, पेरणी यंत्र पण असेल, जे पण तुमच्याकडे इक्विपमेंट असतील तुम्ही ते वापरू शकता आणि चांगल्या प्रकारे हा परफॉर्मन्स देतो ट्रॅक्टर. आणि आपण फक्त शेतीच नाही तर हा बिझनेस पर्पजने पण घ्या, कारण ह्या ट्रॅक्टरवर आपण जवळपास सर्वच बिझनेस करू शकतो. जसे की रोटावेटर असेल, पेरणी असेल, पेरणी यंत्र पण चालतं याच्यावर, म्हणजे पेरणी यंत्र भरपूर प्रमाणात चालू आहे सध्या तरी. सीझन जर असेल, गहू पेरणी असेल, सोयाबीन पेरणी असेल, ते सर्व काम हा एकदम एक नंबर करतो असा हा ट्रॅक्टर ox 25 orchid force कंपनीचा. बाकी फीचर अजून बघू आपण काय याच्यामध्ये. याचा इंजिनचं आपण आणि हे असं इंजिन आहे याचं मध्ये. बाकी डिझेल टँक आहे, डिझेल टँक जवळजवळ 29 लिटरची आहे. की जे ऑइल आहे, जे पॉवर स्टेअरिंगसाठी ऑइल आहे आणि आपण चेंज पण करू शकतो जर का संपलं किंवा काय झालं तर. हे एअर फिल्टर आहे आणि एअर फिल्टरचा विषय असा आहे मित्रांनो, मोठ्या ट्रॅक्टरला एअर फिल्टर जे असतं एअर ऑइलने भरलेलं असतं एअर फिल्टर आणि याच्यामध्ये स्पंज टाईप असतं आणि जे व्हॅक्युमनी क्लिअर करतं डस्ट वगैरे ती स्पंजमध्ये असते. आणि जसं मोठ्या ट्रॅक्टरचं ऑइल फिल्टर जे असतं ते ऑइलमध्ये डस्ट येते आणि ते ऑइल आपल्या काही कामाचं राहत नाही. तसं याचं जरा वेगळी ट्रीटमेंट दिली, वेगळी फॅसिलिटी दिली आहे ट्रॅक्टरसाठी. बाकी बॉडी बिडी अशी छोटी आहे पण पॉवर एक नंबर जनरेट करतं मित्रांनो. बाकी रेडिएटर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, हवा ट्रॅक्टरचं इंजिन जे कूल ठेवण्यासाठी काम करतं. बाकी नॉर्मल आहे, सर्व काही व्यवस्थित आहे. आणि जे बॉडी स्ट्रक्चर आहे एक नंबर बनवलेलं आहे, हाईट आहे ट्रॅक्टरला. बाकी कलर वगैरे, कलरचे ऑप्शन सध्या तरी नाही आहे. याच कलरमध्ये जवळपास ब्लू कलरमध्येच भरपूर शोरूमला ट्रॅक्टर आहे, पण ब्लॅकमध्ये असू शकतो, अजूनपर्यंत मी बघितलेलं नाही. पण जर का असला तर तुमची चॉईसनुसार तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, याची हायड्रोलिक लिफ्टिंग जवळपास 1000 किलोचं वजन लिफ्ट करू शकतो, इतकी याची पॉवर जनरेट करतं. म्हणजे कॅपॅसिटी तुम्ही अंदाज लावू शकता, असे फोर्स जनरेट करतं. एक नंबरचं ट्रॅक्टर आहे मॉडेल. बाकी लाईट वगैरे, लाईट कॉमन आहे, इंडिकेटर आहे, एक्स्ट्रा लाईट आहे. जेव्हा आपल्याला नाईटला कुठं आपण शेतीचं काम करतो किंवा काही, तर एक्स्ट्रा लाईट आपल्या खूप काम येते. आणि नाईटला जेव्हा आपण रोडला पण चालतो त्यावेळेस एक्स्ट्रा लाईट खूप गरजेची, कारण बॅक साईडनी गाड्या वगैरे चालतात त्यासाठी खूप. बाकी लाईट समोरच्या पण एकदम पॉवरफुल जनरेट करतं. बाकी ट्रॅक्टरची मित्रांनो स्टेअरिंग जी दिली ती युनिक, जरा स्टायलिश दिली, बारीक साईज आहे त्याची आणि पॉवर स्टेअरिंग आणि मजबूत पकड आहे, खालून ग्रीप वगैरे. आणि मीटर जर दिलंय मित्रांनो थोडा अँटिक दिलंय, कारण स्क्रीन वगैरे थोडी मोठी दिली आहे. बाकी एक ओल्ड ट्रॅक्टरची आपण बघितली छोटे छोटे गोल गोल टाईपची स्क्रीन होती आणि याच्यामध्ये थोडी वेगळी टाईपची दिली, थोडी स्क्रीन मोठी दिली. आणि त्याच्यामध्ये जे आपल्याला दिसतंय मीटर वगैरे, डिझेल असेल, स्पीड असेल, टेम्परेचर असेल, ऑइल असेल, सर्व फीचर्स दाखवतोय ते सर्व दिलेले आहे. आणि खाली आपण बघू शकता मोबाईल होल्डर पण एक साधं सोपं, जे की आपल्याला इमर्जन्सी आपण मोबाईल ठेवू शकतो. मोबाईल चार्जिंग स्पॉट दिले, आपण इथं चार्जर खोसू शकतो आणि आपला मोबाईल पण चार्जिंग करू शकतो. असे नवीन नवीन फीचर या ox 25 orchid दिलेले. तर आपण हा ट्रॅक्टर नक्की घेतला पाहिजे मित्रांनो व्यवसायासाठी आणि स्वतःच्या जमिनीच्या मशागतीसाठी. मी तर म्हणतो आपल्या जमिनीची मशागत होतच राहील, पण आपला जर पर्पज असेल व्यवसाय किंवा शेती पूरक धंदा करण्यासाठी तर हा ट्रॅक्टर एकदम बेस्ट आहे. आणि याचे फीचर्स तुम्ही आता बघितलेच आहे.
याची एक्स शोरूम प्राईस मित्रांनो 5,10,000पासून चालू होते आणि ऑन रोड जवळजवळ 5,80,000पर्यंत आपल्याला हा भेटू शकतो.
खूपच जर
डिस्ट्रिक्ट वाईज.
मित्रांनो आपण गिअरबद्दल बोलू, गिअर PTO बद्दल घेऊ, स्पीडबद्दल जर तर स्टार्टिंग त्याचे 540 ते 1000 पर्यंत स्पीड आपण PTOचं बघतो. आणि गिअर फॉरवर्ड बघितलं तर 8 फॉरवर्ड आणि 4 रिव्हर्स गिअर आहे.
आणि तर मित्रांनो, हा फॉर्स कंपनीचा ox 25 orchid नंबरचा ट्रॅक्टर मित्रांनो तुम्ही बिझनेस पर्पजनी नक्कीच घेऊ शकता. आणि जे जे पण फीचर आपण सांगितले ते एकदम जेन्युइन आणि एकदम सुपर फीचर दिलेले ट्रॅक्टरचे. तर तुम्हाला ट्रॅक्टर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपले जे tractor series आहे ते आपण चालू केली आहे. तर आपल्या ट्रॅक्टर सिरीजमधला हा दुसरा ट्रॅक्टर आहे. आपण पहिला जो बघितला पॉवर ट्रॅकचा, आपल्या सिरीजमधला सेकंड ट्रॅक्टर आहे orchard ox 25 orchard force कंपनीचा. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कुठल्या ट्रॅक्टरचं तुम्हाला रिव्ह्यू बघायला आवडेल आणि तुम्ही या ट्रॅक्टरबद्दल पण कमेंट करा कसं वाटलं व्हिडिओ. तर भेटू परत नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.